तुमच्या घरामध्ये जर का गौराई असेल तर ह्या चुका अजिबात करू नका. मागच्या अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की दुसऱ्या कुणाच्या तरी घरी बघून त्याच पद्धती आपल्या घरामध्ये आपण चालू करायच्या नाही आहेत, ह्याचा तुमच्या कुटुंबाला त्रास होऊ शकतो. आपल्या घरामध्ये गौराईची, महालक्ष्मीची, ज्येष्ठा गौरीची जी काही परंपरा असेल, पूर्वापार ज्या काही रूढी चालत आलेल्या आहेत त्याच आपल्याला पुढे न्यायच्या असतात. आपल्या स्वतःच्या मनानं गौराईच्या गोष्टींमध्ये कुठलाही बदल करायचा नाही आहे. तुम्ही डेकोरेशनमध्ये बदल करू शकता, तिच्या सजावटीमध्ये बदल करू शकता, तिची आभूषणं तुम्ही नवीन नवीन आणू शकता. आजच्या काळाप्रमाणे जे काही नवीन आभूषणं येतात गौरीची, नवीन काही अलंकार येतात ते तुम्ही नवीन आणू शकता. पण गौराई घरात आणण्याच्या, नैवे नैवेद्याच्या, गौराई बसवण्याच्या, गौराईची जी संख्या आहे तिच्या ह्या ज्या काही पद्धती पहिल्यापासून आहेत त्याच पद्धती ह्या आपल्याला कायम ठेवायच्या आहेत. समजा तुमच्या घरी दोन महालक्ष्मी किंवा दोन गौराई असतील तर आपल्याला दोनच गौराई बसवायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी एक गौराई बसवली जाते. माझ्या स्वतःच्या घरामध्ये, माझ्या माहेरी, आजोळी, सासरी माझ्या स्वतःच्या घरामध्ये एकच गौराई पूर्वापार चालत आलेली आहे आणि मी तीच परंपरा कायम ठेवते. स्वतःच्या मनानं मी एक गौराई आहे तर दोन गौराई चला बसू असं म्हणत नाही. जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के घरांमध्ये दोन गौराया बसवल्या जातात, पण अगदी दहा टक्के घरांमध्ये एक गौराई बसवली जाते. तर आपल्या घरामध्ये जशी पद्धत आहे तशाच गौराई आपल्याला पुढं चालवायच्या आहेत, नाहीतर तुम्हाला तुमच्या घराला दोष लागून त्याचा त्रास जो असतो संपूर्ण घराला होतो. कारण गौराईचे नियम हे जितकी साधीभोळी सेवा गौराई गौराई समजून घेते तितकेच गौराईचे नियम हे कडक आहेत. तर गौरी आगमन दोन हजार चोवीस कधी आहे आणि तिचे शुभमुहूर्त काय आहेत हे आपण थोडक्यात बघूया. गौराई घरात कशी आणायची, गौराई घरात आणताना काय म्हणायचं आहे, गौराई घरात आल्यानंतर कुठल्या चुका करायच्या नाही आहेत आणि महत्त्वाची कुठली गोष्ट गौराई घरात आणताना विसरायची नाही आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहिल्यांदाच तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल, माझा आवाज ऐकत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर सप्टेंबर महिना दोन हजार चोवीस यावेळेस गौराईचं आगमन आपल्या घरी होत आहे. दहा तारखेला मंगळवारी दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपल्या घरामध्ये गौराईचं आगमन हे होत आहे. गौराईचं आवाहन आपण म्हणतो ते होत आहे आणि त्याचा मुहूर्त तुम्हाला सांगते. गौराई या सूर्योदयापासून रात्री आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत तुम्ही कधीही आणू शकता. फक्त यामध्ये आपल्याला राहुकाळ बघायचा आहे. राहुकाळ म्हणजे दिवसातला जो खराब टायमिंग असतो तो असतो, त्यावेळेस गौराई घरात आणायच्या नाही आहेत. आणि मंगळवारी गौराई ज्यावेळेस घरी येतात म्हणजे दहा तारखेला आपण गौराईचं आवाहन करतो त्या दिवशी राहुकाळ हा दुपारी तीन ते साडेचार असणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी तीन वाजून साडेचार वाजेपर्यंत ही वेळ सोडली तर दिवसभरात गौराई कधीही आणू शकता. शक्यतो संध्याकाळी सहाच्या आत आपल्याला गौराई तिन्ही सांजेच्या आतमध्ये घरात आणायच्या आहेत. बऱ्याच ठिकाणी सकाळीच गौराई बाराच्या आत घरामध्ये आणतात, त्यामुळं आपल्या घरात जास्तीत जास्त वेळ महालक्ष्मीचा वास हा राहतो. कारण गौराई ही सासूरवाशीण आहे, ती अगदी तीनच दिवसांसाठी आपल्या घरी येते. तिचा मुक्काम जास्त काही आपल्या दिवस घरामध्ये काही दिवस अगदी थोडे दिवस असतो, जास्त दिवस नसतो. त्यामुळे ती जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये राहावी, आपल्या घरातलं वातावरण आनंदमय व्हावं म्हणून आपण बाराच्या आत जरी गौराई घरामध्ये आणल्या तरी चालतं, म्हणजे उन्हं डोक्यावर यायच्या आधी गौराई घरात आणल्या तरी चालतं. तर गौराई घरात आणत असताना घराची स्वच्छता तर आपण ऑलरेडी केलेलीच असते, कारण ganpati bappa त्याआधीच आपल्या घरामध्ये विराजमान होतात. गणपती बाप्पाचं आणि गौराईचं नातं काय आहे? काही ठिकाणी म्हणतात आई आहे गौराई ही, तर काही ठिकाणी म्हणतात बहीण आहे. तर आपल्या गणपती बाप्पांचं स्वागत घरामध्ये नीट चाललंय का नाही हे पाहण्यासाठी सुद्धा गौराई पाठीमागून येत असतात आणि त्याच वेळेस आपल्या माहेरी त्या माहेरवाशीण म्हणून थोडीशी विश्रांती घेत असतात, असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. तर गौराई घरात घेताना घर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत, घरात दारात रांगोळी काढायची आहे. पूर्ण आपल्याला गौराई तुळशी वृंदावनापासून घरामध्ये घ्यायची, तर आपल्याला कुंकवाने किंवा रांगोळीनं लक्ष्मीची पावलं घरामध्ये ठिकठिकाणी काढायचं आहे. गौराई घरात घेताना काय काय साहित्य लागणार आहे? गौराईचे जे मुखवटे असतात ते आदल्या दिवशीच आपण बाहेर काढून ठेवायचे आहेत. गौराईची जी बाळं असतात म्हणजेच तिला पिलवंड म्हणतात, तर गौराईची पिलवंडसुद्धा आपण आदल्या दिवशीच बाजूला काढून ठेवायची आहेत, बाहेर काढून ठेवायची आहेत. बऱ्याच ठिकाणी गौराई ह्या सुपामध्ये घेतल्या जातात, तर काही ठिकाणी जी आपली कणिक मळायची परात असते किंवा मोठी पाटी असते त्यामध्ये घेतल्या जातात. तांदळात किंवा गव्हाच्या राशीमध्ये गौराईचे हे मुखवटे आणि तिची पिलवंड आपल्याला ठेवायची आहे. त्यामध्ये पानसुपारीचा विडा ठेवायला आपण विसरायचं नाहीये. गौराईच्या डोक्यावर आपल्याला एखादं ब्लाऊज पीस किंवा खणाचं पीस हे डोक्यावर द्यायचं आहे. उघड्या डोक्याने गौराई कधीही घरामध्ये घ्यायची नाही, तिच्यावर वस्त्र हे हवंच. त्याच पद्धतीनं जो आपण गौरी विसर्जना दिवशी दोरे घेतो ती सुतगुंडी जी असते ती सुद्धा आपल्याला त्यामध्ये आवर्जून ठेवायची आहे. गौरीला आघाडा दुर्वा प्रिय आहे, तर आघाडा दुर्वा तुम्हाला तुमच्याकडे मिळत असेल तर तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे. गौराई घरामध्ये घेताना जी स्त्री गौराईला गौराईचे मुखवटे हातामध्ये घेते तिनं काय म्हणायचं आणि दुसऱ्या एखाद्या स्त्रीनं घरातल्या काय म्हणायचं, गौराई कशी घरात घ्यायची ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. तर जिच्या हातामध्ये गौराई असते तिनं गौराईचे मुखवटे अगदी व्यवस्थितपणे घरामध्ये घ्यायचे असतात आणि थोड्या थोड्या अंतरावर मुखवट्याचं जी पाटी, परात किंवा सूप असतं ते घरामध्ये टेकून जिथं आपण गौराईची पावलं ठेवलेली आहेत तिथं, म्हणजे पावलं जिथं काढलेली आहेत तिथं तिथं ती पाटी टेकून गौराईला घरात न्यायचं असतं. आणि जी दुसरी स्त्री असते ती त्या पावलांवर हळदी कुंकू टाकत असते किंवा पावलं हातानं उमटवत असते, हाताचे ठसे कुंकवाचे ठसे उमटवत असते. तिनं विचारायचं असतं, आली का गौराई? तर जिच्या हातामध्ये गौराई असते ती स्त्री बोलते, हो आली गौराई आली. तर दुसरी स्त्री म्हणते, कशाच्या पावली आली? तर जिच्या हातात गौराई आहे ती म्हणते, धनधान्याच्या पायी आली. पुन्हा तोच संवाद त्यामध्ये होतो, त्या दोघींमध्ये होतो. तर पहिल्यांदा म्हणायचं असतं की धनधान्याच्या पावलानं आली, लक्ष्मीच्या पावलानं आली, सोन्याच्या पावलानं आली.
धनधान्याच्या पावलांना आली, लेकरा बाळांच्या पावलांना आली, सौभाग्याच्या पावलांनी आली, भाजी भाकरीच्या पावलांनी आली. असं म्हणत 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 दोघींमधला संवाद हा कायम तोच राहतो की आल्या का गौराई, आल्या ग बाई, कशाच्या पायी, धनधान्याच्या पायी, आल्या का गौराई, आल्या ग बाई, कशाच्या पायी, भाजी भाकरीच्या पायी, आल्या का गौराई, आल्या ग बाई, कशाच्या पायी, लेकरा बाळांच्या पायी, आल्या का गौराई, आल्या ग बाई, कशाच्या पायी, समृद्धीच्या पायी, शांततेच्या पायी. असं हे जे संवाद असतात ते दोन स्त्रियांमध्ये होतात. आणि अशा पद्धतीनं आपल्याला गौराईला घरात घ्यायचं आहे. गौराईला घरात घेतल्यानंतर तिला आल्या आल्या उभी करायची नाही आहे, तिला आपण चौरंगावर पाटावर बसवतो आणि नंतर तिला तीन दिवसासाठी उभी करतो. तर तिला आपल्याला पाटावर बसवण्याच्या आधी आपलं घर हे संपूर्ण फिरवून दाखवायचं आहे, आपलं स्वयंपाकघर दाखवायचं आहे, म्हणजेच आपल्या अन्नधान्याला तिथं कधी कमी पडत नाही. तुमचं कपाट दाखवायचं आहे, तुम्ही पैसे कुठं ठेवता ते दाखवायचं आहे, तुमचं संपूर्ण घर गौरीला फिरवायचं आहे, अंगणात फिरवायचं आहे, गोठ्यात फिरवायचं आहे, गोठा असेल तर दूध दुभत्याची जागा दाखवायची आहे. असं केल्यामुळं आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्याला गौरीला आणून चौरंगावर पाटावर बसवायचं आहे आणि शेवटी म्हणायचं आहे, आले ग बाई, भागले ग बाई. असं ज्या स्त्रीच्या हातात गौराईचा मुखवटा असतो त्या स्त्रीनं आले ग बाई, भागले ग बाई असं म्हणायचं असतं. आले ग बाई, भागले ग बाई म्हणजे आले आणि मी समाधान पावलेले आहे असं गौराईला म्हणायचं आहे. जेव्हा गौराई आपण तुळशी वृंदावनापासून घरामध्ये घेत असतो तेव्हा आपल्याला गौराईची पाटी सूप उचलायच्या आधी गौराईचं आवाहन मनातल्या मनात करायचं आहे आणि तिला म्हणायचं आहे की मी तुझं आवाहन करत आहे, तू माझ्या घरी ये आणि माझं घर हे सुखासमाधानानं भरून जाऊ दे, अशी प्रार्थना करून गौराईला घरात घेतलं आपण आणि गौराईला पाटावर बसवलं. त्यानंतर तिला आपण पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य, शेवयाची खीर, भात वरण, गरम गरम भात वरण, त्याची भात वरणाची भाताची मूद, त्यावर चांगलं पिवळं डाळीचं वरण आणि तूप असा नैवेद्य असतो. गोड शेवयांची छान खीर आणि गरमागरम भाकरी आणि शेपूची भाजी असा नैवेद्य पहिल्या दिवशी गौराईला असतो. ह्या साध्या सोप्या आणि सिंपल नैवेद्यानं सुद्धा गौराई अत्यंत प्रसन्न होते. दुसऱ्या दिवशी आपण गौराईला महानैवेद्य करणार असतो, पण त्याआधी गौराई आल्यानंतर तिला आपण नैवेद्य दाखवल्यानंतर एक तासभर तिला तसंच बसून द्यायचं आहे, तिला नैवेद्य दाखवायचा आहे. तेवढ्या वेळात आपल्या तेवढं झाल्यानंतर आपल्या घरातली इतर कामं आपली होतात, आपल्या सगळ्या घरातल्यांची जेवणं होतात, लहान मुलांची जेवणं होतात, आपली आवरावर होते, यामध्ये एक तास निघून जातो. आणि त्यानंतर मग आपल्याला गौराईला उभं करायचं आहे, तिला छानशी साडी नेसवायची आहे. बऱ्याच घरामध्ये मुखवटे फक्त पूजले जातात, तर बऱ्याच ठिकाणी गौराई उभ्या केल्या जातात. मी पुन्हा पुन्हा सांगते की आपल्या घरामध्ये जशी परंपरा असेल त्याच पद्धतीनं गौराया उभ्या करायच्या असतात. त्यामध्ये स्वतःच्या मनानं आपण कुठलेही बदल करायचे नाहीत. मग गौराई उभा केल्यानंतर तिला छान साज शृंगार आपण करायचा आहे, तिला दागिने घालायचे आहेत, तिला माळ, गजरा, आघाडा, दुर्वा ह्या सगळ्या गोष्टी ह्या घालायच्या आहेत. आणि त्यानंतर तिला आपण आरास करायची आहे. फराळाचे जे काही पदार्थ आपण आठ दहा दिवस अगोदरपासून सुरुवात करत असतो ते फराळाचे पदार्थ समोर ठेवायचे आहेत. गौराईच्या समोर धान्याच्या राशी मांडायच्या आहेत. तर धान्याच्या राशी आपण गौराईसमोर मांडल्यानंतर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता जाणवत नाही असं त्या पाठीमागचं कारण आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला महानैवेद्य करायचा आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, सोळा चटण्या, आंबील, पापड, काही वाटेल ते तुमच्या घरामध्ये जे जो असतो गौराईचा थाटमाट तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सगळी हौस पूर्ण करायची आहे. पण ते सुद्धा सांगते की जशी परंपरा असेल तशी आपल्याला करायचं आहे. कढी, वडी, पंचामृत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नैवेद्यामध्ये करायच्या आहेत. काही घरांमध्ये आंबील केली जाते आवर्जून ज्वारीच्या पिठाची. तुमच्या घरामध्ये परंपरा असेल तर नक्की करा. ती आंबील बघा घरामध्ये झाकून ठेवतात गौराईचं जेवण झाल्यानंतर, तर दुसऱ्या दिवशी त्यामध्ये गौराईच्या हाताचे ठसे उमटतात. इतका अप्रतिम अनुभव हा येत असतो, कारण गौराई साक्षात आपल्या घरामध्ये अवतरत असते. त्यामुळे हे आंबिलावर गौराईच्या हाताचे ठसे उमटतात. बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकाच्या करंड्यामध्ये सुद्धा गौराईच्या बोटांचे ठसे उमटतात, रांगोळीवर पावलं उमटतात. बरेच अनुभव, खूप छान छान अनुभव लोकांना येत असतात गौराईच्या या तीन दिवसांमध्ये. मला सुद्धा मागच्या वर्षी गौराईचा अनुभव आलेला आहे. गौराई समोर ठेवलेल्या जे तांब्या लोटा होतं त्यामधलं पाणी कमी झालं होतं, ते मी दाखवलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये. पाहिलं नसेल तर माझा मागच्या वर्षीचा व्हिडिओ नक्की पहा. तर अशा पद्धतीनं आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करून गौराईला नैवेद्य दाखवायचा आहे. पानाचा विडा गौराईला द्यायचा आहे, कारण महालक्ष्मीला, तुळजाभवानीला, देवीला तांबूल खूप प्रिय आहे आणि तांबूल म्हणजेच विड्याचं पान. तर विड्याचं पान आपल्याला जेवणानंतर गौराईला द्यायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी बऱ्याचशा सुवासिनी स्त्रिया, बरेचसे लोक गौराईच्या पाया पडायला येतात. हळदी कुंकाचा समारंभ होतो. महिलांना आपण हळदी कुंकू देऊ शकतो. दर्शनाला बऱ्याच स्त्रिया आपल्या आजूबाजूच्या येत असतात. तिसऱ्या दिवशी आपल्याला गौराईला विसर्जन करायचं असतं. विडे घ्यायचे असतात गौराईचे, दोरे घ्यायचे असतात. बऱ्याच ठिकाणी विड्याची परंपरा आहे, बऱ्याच ठिकाणी दोऱ्याची परंपरा आहे. आपल्या घरामध्ये जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं आपल्या घरातल्या वरिष्ठ लोकांना विचारून त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्या पद्धती पुढं तशाच चालू ठेवायच्या आहेत. दोरे घेताना आपल्या कुळदेवतेचा दोरा, कुळदेवीचा आणि आपल्या गणपती बाप्पाचा दोरा, घरामध्ये जितकी पुरुष मंडळी आहेत, जितकी लहान मुलं आहेत त्यांचा सगळ्यांचे दोरे आपल्याला मोजून घ्यायचे असतात. त्याच्या गाठी बांधल्या जातात. गौराईच्या दोऱ्याला सोळा गाठी बांधल्या जातात, गणपतीच्या दोऱ्याला अकरा गाठी बांधल्या जातात, लहान मुलांच्या दोऱ्याला पाच पाच गाठी बांधल्या जातात. जशी परंपरा असेल तशा पद्धतीनं गाठी घ्यायच्या आहेत. आणि हे जे दोरे असतात ते घरातल्या सुवासिनी स्त्रीच्या ओटीमध्ये दिले जातात. आणि नंतर हे जे दोरे आहेत ती स्त्री गौराईच्या पायाजवळ विसर्जन करते, ठेवते, गौराईला मनपूर्वक नमस्कार करते. असंच माझं घर धनधान्यांनी आनंदाने भरून राहावं आणि नक्की पुढच्या वर्षी तू ये म्हणून तिला आमंत्रित करते. आणि तीन दिव तीन दिवसात हा गौराईचा जो सोहळा असतो तो बघता बघता संपून जातो.
गौराई कधी आल्या आणि कधी गेल्या अगदी आपल्याला समजतही नाही. इतकं आपण त्यामध्ये इन्व्हॉल्व होतो, इतकं आपण त्यामध्ये अटॅच होत असतो, आपल्याला समजतही नाही की वेळ कसा निघून जातो. तर अशा पद्धतीनं आपल्याला गौरीचं आवाहन घरामध्ये करायचं आहे. गौरी अशा पद्धतीनं घरात आणायची. शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगितले आहेत. घरात आणताना गौराईला काय बोलायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आजचा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.